राष्ट्रपुरुष व राष्ट्रीय प्रतीके यांच्या सन्मानासाठी कायदा व्हावा, तसेच पुण्यातील हडपसर येथील घटनेचा निषेध करण्यासाठी कराडमध्ये सकल हिंदू समाजाने मोर्चा काढून रास्ता रोको केला. शुक्रवारी 28 जून रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास हा रास्ता रोको करण्यात आला. आंदोलकांनी पुणे बेंगलोर महामार्गावर पंकज हॉटेलसमोर काही काळ रस्ता रोको करून आपला निषेध केला. तसेच यावेळी विविध मागण्यांचे निवेदन पोलिसांना देण्यात आले. रास्ता रोकोमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलन समितीचे अध्यक्ष विक्रम पावसकर यांनी प्रतिक्रिया दिली.
आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं कराड शहरामध्ये पंकज हॉटेल समोर ज्या पद्धतीने या जिहादी वृत्तीच्या लोकांनी पुणे येथे हडपसरमध्ये स्मारकाचं विटंबना केली, त्याच्या निषेधार्थ सर्व कराडमधील हिंदू एकवटला आहे आणि वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे हो अशा धर्तीवर सर्वजण एकत्र येऊन रास्ता रोको केलेला आहे. मला असं वाटतं की शासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि त्या नराधमास प्रखर अशी शिक्षा झाली पाहिजे आणि इथून पुढे कायदा झाला पाहिजे. अशा पद्धतीनं जर आमच्या श्रद्धास्थानांवर जर अटॅक करण्यात आला तर हिंदू गप बसणार नाही. त्याचबरोबर कमीत कमी 10 वर्षाचा कारावास अशा लोकांना, जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना झाला पाहिजे, अशी आमची सर्वांची सकल हिंदू समाजाची मागणी आहे.